हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. छान असं मस्त वातावरण झालं आहे. पाऊस काय जायचं नाव घेणं आहे. आता ऑक्टोबर महिना संपला, संपत पण आला, पण तरी पण पाऊस काय जायचं नाव घेणं आहे. आणखीन पण पाऊस चालूच आहे. बाहेर छान असं पावसाचं वातावरण झालं आहे. मला दार वगैरे सगळं सडा मारायचं होतं, पण पावसाचं वातावरण झालं आहे त्यामुळे मारू नको, कारण परत ओललं आणि किचकिच होते म्हणून. तर चला तर तुम्हाला दाखवते बाहेरनं छान असं वातावरण झालेलं आमच्याकडचं आज. इकडे बघू शकताय बघा, मस्त अशी बारीक पीस पीस यायला लागली पावसाची. इथं दिसतंय असं, वरती काही दिसत नाही पाऊस. आणि असं वातावरण झालंय, बारीक असा पाऊस चालू आहे. आता फक्त पोर्च पुसून घ्यावा म्हटलं, बाकीचं राहू द्या, कारण खाली जर पाणी टाकलं ना, सडा मारला ना. आणि तुळस तुम्हाला दाखवते, इतकी छान तुळस आली ना. इकडं बघा, आपली वरची तर आलीच, पण खालची तुळस किती मोठी झाली एवढ्या पटकन बघा. तुळशीच्या लग्नाच्या अगोदर म्हटलं छान असा तुळशीला रंग देऊन घ्यावा, कधी वेळ मिळतोय काय माहिती. इकडे बागेमध्ये स्वच्छ असं आईने बाग केली होती बघा. दिवाळीत आई आली ना, आईने बागेमध्ये खूप गवत झालं होतं, तर आईने सगळी बाग खुरपून काढली आणि आता सगळ्या झाडांना आपल्या फुलं लागायला लागलेत. आता पांढरं जास्वंद आहे ना, रोज त्याला तीन चार तीन चार फुलं लागतात. हे तर झाड आळीने पूर्ण खाऊन घेतलं बघा. हे पांढऱ्या फुलांचं स्वास्तिकचं झाड, पानं पूर्ण त्याची आता नवीन पालवी फुटेल त्याला. गुलाब तर खूपच सुंदर आलाय, नागवेलीचा वेलसुद्धा खूप छान आला आहे. चला म्हटलं सकाळी सकाळी तुम्हाला आपल्या बागेची सफर करावी. इकडे छान असं मस्त वातावरण. सकाळी सकाळी मला हे पुसून घ्यायचं आहे पोर्च, कारण आता काही सडा वगैरे मारून धुवून घेणार नाही मी, फक्त पुसूनच घेणार आहे. कारण बा बारीक अशी पावसाची झिरझिर चालू आहे. पाऊस तर कधी जातोय काय माहिती. म्हटलं होतं आज मांडणीवरची भांडी घासायची म्हणून सकाळी सकाळीच बघितलं तर पावसाची बारीक अशी रिमझिम चालू होती. काढू का नको काढू का नको विचार करत होते, पण म्हटलं सगळी भांडी काढण्यापेक्षा फक्त फराळाचे डबेच घासून घ्यावे आणि म्हणून नंतर निर्णय चेंज केला आणि सगळी भांडी न घासता फक्त फराळाचे डबे जे आहेत ते रिकामी केले आणि तेच घासून घेतले. तशीही भांडी म्हणजे काही जास्त घाण वगैरे नाही आहेत, पण सारखं असं वाटतं ना आपल्याला स्वच्छता असावी किचनमध्ये, नेहमी मांडणी टापटीप असावी. तर माझी मांड मांडणी जी आहे ना ती नेहमी टापटीपच असते, पण जरा दिवाळीमुळे थोडंसं तेलकट हे झालेलं असतं म्हणून वाटलं होतं सगळीच भांडी काढावी, पण पावसाचं वातावरण बघता फक्त डबेच रिकामी केले आणि डबे फराळाचे घासून घेतले. तर सकाळी सकाळी पोर्च पुसण्याचं हे जे काम असतं ना, हे कधी कधी आंघोळीच्या आधी करते आणि जर उशीर जर झालेला असेल तर आज मी खूप लवकर उठले होते, त्यामुळे आंघोळीच्या आधी सगळं झाडलोट केली, घरं झाडली, बाहेरचा पोर्च वगैरे झाडून घेतला. ह्यांना कामावर पाठवलं, कारण हे खूप लवकर गेले, साडेसहा पावणे सातला आज हे घरातनं बाहेर गेलेत. आणि त्यानंतर मग ते आहे तोपर्यंत मला आंघोळ करून घ्यावी लागते, कारण दुकान उघडायचं असतं मला म्हणून. मग ते आहे तोपर्यंत दुकान वगैरे उघडायचं होतं म्हणून मग बाहेरचा पोर्च तसाच ठेवला पुसायचा आणि मग म्हटलं चला नंतर पुसून घेऊया. तर आंघोळ करून बाहेर येईपर्यंत बघते तर काय पावसाने बारीक अशीच पाऊस अशी चालू झाली होती रिपरिप.
पाऊस काही तसा मोठा आला नाही, नंतर खूप उघडलं आणि थोडंसं ऊनसुद्धा पडलं. इकडे बघू शकताय सकाळी सकाळी गाईची जी पिल्लं आहेत ना ती चरायला आलेत. गाई सकाळी सकाळीच येतात, धारा काढल्या की ते लोकं सोडून देतात, त्यामुळे गाई सगळीकडे फिरत राहतात. घरातल्या फरशा वगैरे सगळ्या स्वच्छ करून घेतल्या. त्यानंतर मग इकडे कापूरदानीमध्ये कापूर लावला. सकाळी फरशा पुसल्यानंतर कापूरदानीमध्ये कापूर लावला ना की खूप छान वाटतं, घरामध्ये सगळ्या सुगंध पसरतो आणि एक फ्रेशपणा जाणवतो. म्हणजे फरशा पुसलेल्या असतात आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी. असं कापुराचा वास सगळीकडं पसरलेला असला ना की घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. नेहमीच माझं फरशा पुसले की मी कापूरदानीमध्ये एक तुकडा टाकत असते आणि छान असं मग त्याचा धूर जे आहे ते पसरत राहतो सगळ्या घरामध्ये आणि सगळीकडं वास दरवळतो. तर भीमसेनी कापराचा वास तसाही खूप छान येतो आणि घरात खूप पॉझिटिव्ह वाटतं. नेहमी बघा भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळावा रोज एक तरी तुकडा, त्यामुळे घरातलं वातावरण पवित्र आणि पॉझिटिव्ह होतं. इकडे सकाळी सकाळी छान अशी मस्त तुळशीची पूजा करून घेते. तुळस इतकी छान आली ना आपली, आता तिला कलर वगैरे करून घ्यायचा आहे. आता आता तुळशीचं लग्न तर आलेलंच आहे, तुळशीच्या लग्नापर्यंत कलर देऊन घ्यावा म्हटलं, पण हे पावसाचं रोजचं चालूच आहे, पाऊस काय बंद होईना. तसं आज पाऊस म्हणजे सकाळी सकाळी चालू केलं होतं त्यांनी, पण नंतर बाराच्या नंतर थोडंसं उघडलं, म्हणजे खूप काय मोठा आला नाही पाऊस. आणि मी काय करते, ह्या तुळशीला पाणी घालते ना तर त्यावेळेस ते खालची तुळस इतकी मोठी आली ना, ती तर खरं पावसावर आलेली आहे. कारण काय होतं, तुळशीच्या मंजिरी पडलेल्या असतात ना इकडं तिकडं, त्याची रोपं इतकी रोपं आली होती ना, येणारे जाणारे सगळे विचारून नेऊ का म्हणत होते, नेऊ का, बऱ्याच जाणारे रोपं दिले आणि हे एक एक इतकं छान झालं ना, एकदम मोठं झालं. त्यानंतर अगदी छोटीशी आज दारामध्ये रांगोळी काढून घेतली. दारामध्ये छोटीशी रांगोळी काढली की छान वाटतं. मस्त असं धूप लावली होती, देवपूजा करायची होती आणखीन धूप लावली होती, स्वामींची पूजा वगैरे ह्यांनी सकाळी लवकरच केली. आणि मग मी छोटीशा मस्त अगदी छोटीशी रांगोळी आज खूप छोटी रांगोळी काढून घेतली होती. नेहमीच मी मिनी ब्लॉगमध्ये रांगोळी शेअर करत असते, पण आज मात्र मोठ्या व्हिडिओमध्ये रांगोळी शेअर केली. आणि मिनी ब्लॉग तर आपला दुपारीच अपलोड केला होता, पण हा काय व्हिडिओ एडिट करणं झालं नव्हतं, त्यामुळे हा संध्याकाळी संध्याकाळी साडेआठ नऊला पावणे नऊला असे ह्या टा टायमिंगला आपला संध्याकाळचा मोठा ब्लॉग येतो आहे. हल्ली तर मोठं ब्लॉग प्रयत्न करते टाकायचे, पण टाकणं काय होत नाहीत. आणि बघू शकता अगदी साधी सिंपल तुमच्याकरिता खास रांगोळी काढलेली आहे बरं का. इकडे गोपद्म पण वरती काढून घेते. अगदी छोटीशी रांगोळी काढली ना तर वरती गोपद्म काढत असते, आणि जर इथं मोठी रांगोळी काढलं तर गोपद्म इकडं साईडला काढत असते उंबऱ्यावरती. उंबऱ्याची पूजा वगैरे करायची होती, पण छान अशी सुंदर रांगोळी काढून घेतली आधी आणि म्हटल्यानंतर उंबरा पूजन करूया.
बाहेरचं सगळं आवरून झाल्यानंतर घरामध्ये आले, देवपूजा करून घेतली आणि छान अशी रांगोळीसुद्धा काढून घेतली. देवपूजा झाल्यानंतर रांगोळी काढायला खूप म्हणजे खूप उत्सुकता असते बरं का माझी. रांगोळी काढणं हा माझ्या खूप आवडीचा छंद आहे. मला माझ्या मैत्रिणीसुद्धा विचारत होत्या, अगं तू काही कोर्स केला आहे का काय रांगोळीचा, तुझ्या खूप रांगोळ्या छान असतात. त्यांनाही सांगितलं पहिल्यापासून जशा रांगोळ्या काढत होत्या ना तशी आत्ता पण काढते, कोर्स वगैरे काही केलेला नाही. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला जवळनं दाखवते पूजा. आणि ही पांढरी फुलं आणखीन उमलली नाहीत बरं का, जास्वंदीचीच आहेत ती दोन्ही आईसाहेबांना वाहिलेली. आता आपल्या जास्वंदीला भरपूर अशी फुलं लागायला लागलेत आणि कळ्यासुद्धा रोजच्या दोन चार दोन चार उमलतात. पण ज जास्वंदीची पांढरी फुलं आहेत ना जरा उशिरा उमलतात, का का माहिती, सकाळी सकाळी अजिबातच उमलत नाहीत. मी खूप प्रयत्न केला, बऱ्याच वेळा वाट पाहिली पण उमलच नाही, म्हणून मी तशाच कळ्या आणल्या अर्धवट उमललेल्या आणि वाहिल्या. आणि नंतर दुपारनंतर इतक्या छान उमलल्या ना त्या कळ्या वाहिलेल्या, खूप छान उमलल्या. इकडे लोणी काढायचं होतं, लोणी काढून घेतलं. आणि हे ब्लेंडर कुठून घेतलं एका ताईने विचारलं होतं मला, ब्लेंडर कुठून घेतलं ताई खूप छान आहे म्हणून. तर हे ब्लेंडर मी पुण्यामधून घेतलं होतं. माझी गॅसची शेगडी आणि ब्लेंडर हे आम्ही दसऱ्याला एकदा घेतलं होतं पुण्यामध्ये असताना. तर हे खूप म्हणजे खूप फायदा पडतो बघा ह्यानी, इतकं पटकन लोणी निघतंय ना. आणि मी नेहमी ह्यानीच ह्यानीच फेटत असते दही, इतकं छान होतं ना की मस्त. आणि लगे लगे लोण्याचा गोळा तयार होतो, बघू शकताय. आणि लोणीसुद्धा किती छान घट्ट असं निघले. हे सगळं लोणी आता काढून घेऊन कडवून घेते मी. आणि मला हात कसं भरू वाटत नाही, भरवावा तर लागतो पण भरू वाटत नाही, म्हणून मी काय केलं, झाऱ्याने सगळं ताक ओतून घेतलं. त्यानंतर परत एकदा दोन वेळा पाणी ओतलं आणि पाण्याने धुवून घेतलं सगळं स्वच्छ लोणी. धुवून घेतलं की थोडाफार वास आंबट वगैरे लागलेला असतो ना तो सुद्धा त्याच्यातनं निघून जातो आणि व्यवस्थित असं लोणी आपलं राहतं. आणि लगेच कडवून पण घेतलं. आणि कडवत असताना मी त्याच्यात कडून झालं ना की गॅस बंद करायचे एक, एक अर्धा मिनिट अगोदर मी काय करते, त्याच्यात तुळशीची पानं टाकते. तुळशीच्या पानामुळे तुपाला एकदम छान असा फ्लेवर येतो, म्हणजे तूप छान लागतं चवीला. चवीला तूप तर अगोदरच छान असतं, पण तुळशीच्या पानाने आणखी तुळशीचं पान किंवा विड्याचं पान टाकतात बघा कडवत असताना. तर मी आता तूप कडत आलं होतं, तुळशीची पानं टाकून घेतली आणि आता फक्त अर्धा मिनिट किंवा दोन तीन एक हे होईपर्यंत पानं कडवून घेतली आणि गॅस बंद करून ठेवला. सकाळची सगळी कामं झाली होती, गॅस किचन वाट्यावरती सगळी भांडे घासून पालथे घातली होती, गॅस वाटा वगैरे सगळा धुवून घेतला आणि सगळे जेवढे डबे आपले फराळाचे रिकामे झाले होते ना ते सगळे घासायला काढले. आता आता हे सगळे डबे घेऊन बाहेर जाणार आणि बाहेर मग तिथं मस्त असं घासून घेते. कपडे वगैरे धुवून झाली आपली आणि बघू शकताय माझं काम बऱ्यापैकी झालं. वाजलेले होते साडेदहा पावणे अकराचा टायमिंग होता. आता म्हटलं सगळे काम झाले घरातलं, आता हे डबे वगैरे घासून घेऊया. ऊन तर काय तसं नव्हतं पण पाऊसही नव्हता, त्यामुळे म्हटलं होऊन जातील, घासलं तर वाळून जातील आणि दिवसभर कराय ना पोर्चमध्ये काय फरक पडत नाही. आणि तसंही मी काय करते, अशी मांडणीवरची भांडी किंवा डबे घासले ना मी पोर्चमध्ये दिवसभर ठेवत असते, एक झोप काढत असते आणि चार वाजता परत मी मांडणीला लावत असते भांडी. त्यामुळे म्हटलं दिवसभर का राहण्यात काय फरक पडत नाही, कारण तिथं पोर्चमध्ये फक्त ऊन असं हवा वगैरे येते, धूळ काही येत नाही. तर म्हटलं वाळून जातील. तर इकडे सगळी डबे जे आहेत ना ते घासायला घेतले आणि डबे खूप घाण झाले होते, म्हणजे इतके चिकट झाले होते ना, कधी असं घासल झालं होतं मला ते डबे रिकामे कधी होतील आणि कधी घासल. मला असं मांडणीवरती बोटं अशी उमटलेली भांडी ठेवायला अजिबात आवडत नाही. नेहमी माझा टापटीपणा हा नेहमी त्याच्यात असतो. काय होतं, भांडी जर मला घाण दिसली ना तर मला असं घर अख्खं घाण झाल्यासारखं वाटतं. फरशासुद्धा बघा माझे, सकाळी मी लवकर फरशी पुसली तरीसुद्धा मी पाच वाजता एकदा हॉल पुसून घेते. कारण काय होतं, सकाळी जर लवकर खूप फरशी पुसली तरी पण दिवसभरामध्ये मी एकटीच असते, जास्त घाण होत नाही. पण काय होतं, मला नेहमी स्वच्छता करायची सवय लागली ना ते मनच मानत नाही. मग संध्याकाळी आणखीन फ्रेश वाटतं, त्यामुळे मी हॉल डबल पुसते पाच वाजता एकदा, भारी वाटतं. मग जरा असं कसं होतं. आणि समर्थ असल्यानंतर तर घरामधली अख्खी फरशी मी दोन वेळा पुसते. तो इकडून तिकडून येतो, सारखं फिरून हे होतं, घर घाण होतं. म्हणजे मग झाडून काढलं तर होऊन जातं, पण मला माझं मनच मानत नाही, मग मी दोन वेळा फरशी पुसते. तो असला ना की माझा आगाऊ उद्योग असतोच बघा, असतो, वाढीव कामं होतात मला त्याच्यामुळे. कपडे वगैरे धुवून वाळू घातली होती आणि वारं इतकं सुटलं होतं ना की सगळी क कॅमेऱ्यासमोर जे कपडे वाळू घातलेली होती ती येत होती. तर असे सगळे डबे वगैरे घासून घेतले. काल दोन घासले होते, तसं काल विचार नव्हता सगळे एकदमच घासणार होते, पण माझं काल कसं डोक्यात आलं तो रिकामे झाले तर ते घासून घेऊया. आणि नंतर हे अख्खीच मांडणीवरची भांडी खरं तर आज घासायची होती बरं का, पण परत म्हटलं नको, कारण पावसाचं काही सांगता येणार नाही. मांडणीची भांडी तशी घाण झालेली नाहीत, पण पावसाचं काही सांगता येत नाही, कारण पाऊस आता कधीही पडतोय. त्यामुळे म्हटलं नको, डबेच घासून घेऊया. आणि एकदा जरा थोडासा अजून पंधरा दिवसानंतर पाऊस जर कमी झाला मार्गशीर्ष महिन्याच्या टायमिंगला सगळीच भांडी घासूया, कारण तसंही आता दस दसऱ्यामध्ये भांडी सगळी घासली होती आणि आता सणामध्ये बऱ्यापैकी सगळी भांडी घासूनच निघली होती. कारण काय होतं, जे जी जी वस्तू लागते ते आपण घासून परत ठेवतो मांडणीमध्ये, त्यामुळे म्हटलं नकोच घासायला आता. आणि परत अजून आठ पंधरा दिवसांनी परत हे हा महिना झाला की परत मार्गशीर्ष महिना लागतोयच, मग त्यावेळेस सगळीच भांडी घासून घेऊया म्हटलं. तरीसुद्धा सगळे डब्याची झाकणं वगैरे छान घासून घेतली आणि कडकडीत वाळवून घेतली. दिवसभर बाहेरच ठेवले डबे, नंतर थोडेसे सुकले ना की क म्हणजे कापडानं कोरड्या पुसून घेत असते मी. आणि हे चार डबे, ती पाटी, चाळणी, ते अनारसे तळलेली चाळणी वगैरे होती ना, ती सगळं धुवून घेतलं, स्वच्छ असं घासून घेतलं. आणि मन मानत नाही बघा, एक एक भांडं मी डबल डबल घासत असते, तेव्हा कुठं मन मानतं. इतकं स्वच्छ आणि मस्त असे क्लीन डबे निघले होते ना. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दुपारची वेळ झाली आणि चिवण्या इतक्या चिव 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 करतात ना की बास. डबे घासलेले इथं ठेवलेत आणून. आणि चांगलं आता थोडंसं ऊन नाही, थोडंसं आहे, म्हटलं इथंच घासून वाळलेत आता बऱ्यापैकी.
ठेवते इथं. आणि दुपारी झोपावं म्हटलं, ही चिव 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 चिमण्या इतक्या करायला लागल्यात ना, भारी वाटतं ऐकायला, म्हणून थोडं बसले इथं बाहेर जरा. डबे पण सुकतायत म्हटलं, त्यानंतर डबे घरात घेते आणि झोपते. तर बघू शकता आजचं वातावरण, सकाळी जरा बुरबुर यायला लागली होती पण आता पूर्ण असं मस्त वातावरण झालं.